राज्यात सर्वत्र पावसाचं प्रमाण खूप कमी आहे आज आणि अजूनही हवामान विभागाकडून राज्यातील काही भागात पाऊस पडणार नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे राज्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत आहे. अशातच आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकारने धोरणं आखण्यास सुरुवात केलेली आहे. नुकसान भरपाई कुणाला आणि कधीपासून मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील मराठवाडा आणि विदर्भातील जुलै महिन्यात पडलेल्या पावसामुळे सर्व शेतकऱ्यांनी तूर, मूग, सोयाबीन, कापूस अशा अनेक पिकांची लागवड केली होती. परंतु जुलैनंतर मात्र पावसाने दांडी मारल्यामुळे सर्वच पिकांचं नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या हातून संपूर्ण खरीप हंगाम गेल्याची चिन्ह आता दिसत आहेत. आणि याबाबत बोलत असताना कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं की मूग, तूर, सोयाबीन तर शेतकऱ्यांच्या हातून गेलंच आहे, परंतु आता कापूस देखील जाण्याची भीती आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये सरकार मात्र शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. पश्चिम maharashtra तील देखील बाजरी, मका अशी खरीप पिकं, हंगामातील पिकं शेतकऱ्यांच्या हातून गेल्याची चिन्ह सध्या समोर येत आहेत आणि अजूनही पावसाची काहीच लक्षणं नाही आहेत. त्यामुळे आता ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेअंतर्गत आपल्या पिकांचा विमा काढला होता, अशा सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील लवकरच मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे आणि त्यासाठी सरकारने पावले उचलायला देखील सुरुवात केल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, या सगळ्या गोष्टींवरून आपल्याला जो पीक विमा आपण भरलेला होता त्या पीक विम्याच्या नंतर आपल्याला नुकसान भरपाई मिळण्याची शक्यता सध्या समोर आलेली आहे. नुकसान भरपाईसाठी लगेच हे काम केलं पाहिजे. नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांनी काढलेल्या पीक विम्यासोबत शेतकऱ्यांचा सातबारा उतारा बघूनच शेतकऱ्यांना दिली जाणार असल्याने सर्व शेतकऱ्यांनी अजूनही आपल्या पिकांची पीक पाहणी म्हणजेच पीक पेरा करणं अनिवार्य आहे. यासाठी खरीप पिकांची आपल्या सातबाऱ्यावर नोंद असणं आवश्यक आहे, तरच या सर्व गोष्टींची भरपाई आपल्याला मिळणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी या ॲप्लिकेशनचं नवीन व्हर्जन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून आजच आपल्या सातबारावर पिकाची नोंद करून घ्यावी. अन्यथा जर आपला सातबारावर पिकाची नोंद दिसत नसल्यास नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना मुकावं लागणार आहे. त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कदाचित मिळणार नाही. पीक पेरा हा तुमच्या सातबाऱ्यावर जर लागलेला नसेल तर नुकसान भरपाई तुम्हाला मिळण्याची शक्यता कमी होते. नुकसान भरपाई सर्वच शेतकऱ्यांना देणार का? तर राज्यात अजून काही दिवस पाऊस पडला नाही मात्र दुष्काळ आणि दुष्काळजन्य परिस्थिती राज्यात निर्माण होणार आहे. यासाठी आता सरकार देखील पूर्णपणे तयार असून ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नाही अशा देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी सरकार प्रयत्न करणार असल्याचं बोललं जात आहे. बऱ्याचदा पीक विमा काढताना सर्व्हर प्रॉब्लेम आल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा काढता आला नव्हता किंवा काही जणांना अनेक तांत्रिक अडचणी आल्या अशा देखील केसेस आपल्याला बघायला मिळालेल्या आहे. तशा शेतकऱ्यांना पिकांची भरपाई मिळणार असल्याची चिन्हे आहेत. परंतु त्यासाठी शेतकऱ्यांनी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या सात बारावरती पीक पाहणी, पीक पेरा करणं अनिवार्य आहे.